K10 महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 महाराष्ट्र news. काही ठळक बातम्या.
माहूर गडावरील विकास कामांना गती मिळणार, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांचे प्रतिपादन. माहूरगडाच्या विकासासाठी जाहीर करण्यात आलेल्या 829 कोटी रुपयाचा आराखडा शासन निर्णयाच्या प्रतीक्षेत आहे. शासनाचा निर्णय मिळताच गडावरील प्रलंबित कामांना गती मिळणार असून विविध सोयीसुविधा उपलब्ध होणार असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राहुल कर्डिले यांनी सांगितले. गडावरील लिफ्टचे काम जलद गतीने पूर्ण व्हावे, तसेच गड पायथ्याशी व्यापारी दुकाने, पार्किंग, निवासस्थाने उभारणे यासाठी लवकरच करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. श्री रेणुका मातेच्या दर्शनानंतर स्थानिक विश्रामगृहावर झालेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टर कर्डिले म्हणाले की, संत विष्णू कवी यांनी रेणुका मातेसाठी अनेक रचना लिहिलेल्या आहेत. त्यापैकी 21 रचना संगीतबद्ध करून विविध गायकाकडून गायल्या गेल्या असून लवकरच मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत देवीचरणी अर्पण केल्या जाणार आहेत. भाविकांच्या सोयीसाठी गडावर जाण्यासाठी ई व्हेकल सेवा आणि सुलभ शौचालयाची सुविधा करण्याचे नियोजन तहसीलदार अभिजित जगताप यांनी मांडले. त्यावरही काम सुरू आहे. तसेच भाविकासाठी धर्मशाळा उभारणीच्या दिशेने देखील काम सुरू आहे. पत्रकार परिषदेत जिल्हा अधिकाऱ्यांनी कैलास टेकडी मार्ग, मातृतीर्थ रोड व पार्किंग संदर्भातील समस्या संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना थेट फोन करून निवारण करण्याचे निर्देश दिले. नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी नगरपंचायतीच्या 2017 पासून प्रलंबित असलेल्या गट क्रमांक 195च्या जागेवरील अडचण मांडल्यावर जिल्हाधिकारी यांनी त्यावरही मार्ग काढला आणि नगरपंचायतीच्या नूतन इमारतीसाठी अडथळा दूर केला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत बोलताना डॉक्टर कर्डिले म्हणाले की, शासनाकडून मिळालेल्या मदतीवर शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार नाहीत. कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी जलसंधारणाची कामे मोठ्या प्रमाणात करावी लागणार आहेत. जलतारा अभियान, विहीर पुनर्भरण या योजनेअंतर्गत कामे हाती घेण्यात येणार आहेत. या संदर्भातील काही प्रस्ताव शासन दरबारी विशेष बाब म्हणून पाठविले असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार अभिजित जगताप, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मुख्याधिकारी विवेक कांदे यांची उपस्थिती होती. Kinwat today news, नांदेड.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा ATN महाराष्ट्र news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.